मी एक शिक्षक आहे आणि माझ्या आयुष्यात एक प्रसंग असा आला होता स्नेहसंमेलनाच्या दिवशी की अचानक माझं नाव अनाऊन्स केलं आयोजकांनी, माझं अचानक नाव अनाऊन्स केलं आणि तेव्हा माझी तारांबळ उडाली, कारण माझी तयारी नव्हती, काहीच नव्हती. तर कसा बसा मी पाच पाच एक मिनटं तरी बोलून घेतलं. दुसऱ्या दिवशी दुसरा प्रसंग असा आहे की शिक्षक दिनादिवशी की असंच सेम असंच घडलं. तेव्हा समजलं की नाही, आता आपल्याला भाषण हे आलंच पाहिजे. आणि जेव्हा मी शिक्षक म्हणून रुजू रुजू झालो तेव्हा तर नक्कीच वाटलं की आता श भाषण हे आपल्याला शिकायलाच पाहिजे. काही कारणास्तव माझ्या मागच्या वर्षी मी ह्या क्लास करणार होतो, पण काही कारणास्तव जमलं नाही. या वर्षी या महिन्यात मला एक संधी चालून आली आणि मी ते क्लास जॉईन केला. जेव्हा क्लास जॉईन केला पहिल्या दिवशी मी इथं थोडं घाबरत घाबरत आलो, थोडा नर्वस होतो. पण आज जसं जसं प्रशिक्षण पुढे होत गेलं, पुढे चाललं, आज मी या रूममधून जेव्हा बाहेर जाईल तेव्हा एक आत्मविश्वास घेऊन बाहेर जाणार आहे, एक समाधान घेऊन मी बाहेर जाणार आहे. कारण हा एक आत्मविश्वास या तीन दिवसात मला आलेला आहे. आणि येणाऱ्या समोरच्या काळात सराव करून एक चांगला वक्ता बनवण्याचा संकल्प मी आज इथं घेतलेला आहे. जाता जाता फक्त दोन ओळी गुरुजनांसाठी मी बोलतोय की मुद्दे मुद्दे शिकवून आम्हाला भाषणाचा अर्थ सांगितला, मुद्दे मुद्दे शिकवून आम्हाला भाषणाचा अर्थ सांगितला, कधी प्रेमाने तर कधी ज्ञानाने, कधी प्रेमाने तर कधी ज्ञानाने आम्हाला जीवनाचा मार्ग दाखवला. धन्यवाद.